संजय राऊतांच्या शहांवरील टीकेनंतर महायुतीचे नेते आक्रमक राऊतांना इसबगोल भेट देणार शिरारांचं विधान तर राऊत जळत लाकूड म्हणत ही प्रत्युत्तर शरद पवारांना उद्देशून अजित पवारांची टोलेबाजी काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं त्याशिवाय काम चालत नाही अजित पवारांचं मिश्किल विधान शिंदे शहानमध्ये तीस मिनिटे चर्चा शहानकडे शिंदेंनी अजित पवारांची तक्रार केल्याची माहिती राजकीय के वर्तुळात चर्चांना उधा शहांकडून वारंवार शिवरायांचा एकेरी उल्लेख शहा औरंगजेबाच्या थडग्याला समाधी म्हणतात संजय राऊतांसह आदित्य ठाकरेंची टीका टँकर चालकांच्या संपावर अद्याप तोडगा नाही आदित्य ठाकरेंचा मोर्चा काढण्याचा इशारा टँकर चालकांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी मुंबईत ठाकरे गटाला शिवसेनेचा धक्का संजना घाडींचा शिवसेनेत प्रवेश ठाकरे गटात गळचेपी संजना घाडींचा आरोप विशाल गवळीची तळोजा कारागृहात आत्महत्या तर हत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप जजय रुग्णालयात शिवविच्छेदन पूर्ण